कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय श्री सुनील भाऊ भोर, संस्थापक अध्यक्ष यांना मी विनंती करते की आपण आपले दोन शब्द मांडावे.
छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की, छावा मराठा सेनेचा आवाज आला पाहिजे. छावा मराठा सेनेचा. मी भाषण करायच्या अगोदर पहिला आयोजकांचा सचिन भाऊचा या ठिकाणी सत्कार करू इच्छितो. पहिला महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी, ज्यांच्या स्वप्नातून स्वराज्याची निर्मिती झाली ते राजे शहाजी राजे, महासाहेब जिजाऊ आणि ज्यांच्या नावाने आपली संघटना चालते असे धर्मवीर छत्रपती संभाजीराजे यांचा सर्वच थोर साधू संत व महापुरुष यांना या ठिकाणी विनम्र अभिवादन करतो. सर्वप्रथम मी आपणा सर्वांची या ठिकाणी दिलगिरी व्यक्त करतो की आपला नियोजित कार्यक्रम हा 12 वाजेचा होता आणि जवळपास 5:15 वाजता मी या ठिकाणी पोहोचलो, म्हणजे जवळपास 5.25 तास जास्त वेळ मला या ठिकाणी लागला. आणि खऱ्या अर्थाने मलाच स्वतःलाच इतकं वाईट वाटायला लागलं की इतकं म्हणजे एखादा मंत्री मुख्यमंत्र्यासाठी सुद्धा आजकाल लोक 5 तास वाट बघत नाही. तुम्ही सर्वजण या ठिकाणी माझ्यासाठी वाट बघत आहात. हीच खऱ्या अर्थाने छावाची ताकद आहे आणि हीच ताकद आपल्याला भविष्यामध्ये टिकवायची आहे. परंतु हे सांगत असताना मी तुम्हाला आता या ठिकाणी शब्द देतो की इथून पुढे या पुणे शहराचा आणि पुणे जिल्ह्याचा जर कार्यक्रम असला तर मी पहिल्याच दिवशी इथं येऊन मुक्कामी राहील, म्हणजे दुसऱ्या दिवशी तुम्हाला टेन्शनच नाही. तुमच्या अगोदर वाटलं तर मी वेटिंगला राहील, पण तुम्हाला वेटिंगला राहू देणार नाही, कारण स्वर्गीय अण्णासाहेब जावळे पाटलांची शिकवण आहे आणि त्यांच्या विचारांवरती चालणारा विचारांचा खरा वारसदार मी आहे, खरा वारसदार मी आहे त्यांच्या विचारा. म्हणून तुम्हाला सांगतो की पहिली काठी माझ्यावर आणि मग माझ्या कार्यकर्त्यांवर ही अण्णासाहेबांची भूमिका होती आणि ती भूमिका घेऊन खऱ्या अर्थाने मी या ठिकाणी चालतोय, हे सर्वप्रथम तुम्हाला या ठिकाणी सांगू इच्छितो. आजच्या या कार्यक्रमासाठी माझ्यासोबत उपस्थित असलेले आपल्या संघटनेचे प्रदेश संघटक आदरणीय हेमंतजी जोले साहेब, संघटनेचे प्रदेश महासचिव आदरणीय सचिन भाऊ भिसे, महिला आघाडीच्या अध्यक्षा पश्चिम महाराष्ट्राच्या अध्यक्षा आदरणीय संगीताताई नाईकरे, तसेच सर्वच पदाधिकारी. आता प्रत्येक व्यक्तीचं या ठिकाणी नाव घेऊ शकत नाही, वेळ पण खूप झालेला आहे, त्यामुळे महिला आघाडीच्या सर्व पदाधिकारी आणि जे नवनियुक्त जे माझ्यासोबत आलेले जे आहेत नाशिक तालुक्याचे तालुका अध्यक्ष कल्पेश भाऊ शिरसाट, जुन्नर तालुक्याचे तालुका अध्यक्ष गणेश भाऊ भोर, तसेच नाशिक जिल्ह्याचे संघटक आहे ज्ञानेश्वरजी बोराडे यांसह आज पश्चिम महाराष्ट्राचे सचिव आदरणीय आपल्या सर्वांचे लाडके विशाल भाऊ, तसेच पिंपरी चिंचवडचे अध्यक्ष वाल्मिक भाऊ पाटील यांसह सर्वच पदाधिकारी. चुकून कोणाचं नाव राहिलं असेल तर अगोदरच वेळ झालेला आहे, त्याच्यामुळे अजून कोणाचं नाव राहिलं असेल त्यावर दिलगिरी व्यक्त करतो. परंतु या सर्वच उपस्थित पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये छत्रपती शिवरायांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या, वास्तव्याने पराक्रमाने पावन झालेल्या पुणे नगरीमध्ये आज ज्या ज्या पदाधिकाऱ्यांची नियुक्ती झाली त्या सर्वांचं तुम्हा सर्वांच्या टाळ्यांच्या गजरात या ठिकाणी मनपूर्वक अभिनंदन करतो. या ठिकाणी आपल्या सर्वांना आनंदाची गोष्ट म्हणजे आपले आदरणीय पाटील साहेब यांची संघटनेच्या प्रदेश कार्याध्यक्षपदी या ठिकाणी आपण नियुक्ती केलेली आहे. पाटील साहेबांचं तसेच महिला आघाडीच्या प्रदेश उपाध्यक्षपदी यांची निवड झालेली आहे आणि जिल्हा अध्यक्षपदी तसेच पश्चिम महाराष्ट्रावरती ज्या ज्या महिलांची नियुक्ती झाली आहे त्या सर्वांचं मी स्पेशली या ठिकाणी माझ्या वतीनं या ठिकाणी अभिनंदन करतो. आणि याच्याही व्यतिरिक्त पुढे जाऊन सांगायचं झालं तर प्रत्येक पदाधिकारी या ठिकाणी अनेकांच्या नियुक्ती झाल्या. मी मोजत होतो, मी मोजलं 5 झाल्या, 10 झाल्या, 12 झाल्या, 15 झाल्या, 15 नंतर मी मोजायच्या सोडून दिल्या. म्हटलं इथं अजून नियुक्ती द्यायचं काम सुरूच आहे. माझ्या त्या मोजण्याच्या गडबडीत इतक्या नियुक्त्या दिल्या गेल्या आहे की मला त्या मोजता सुद्धा आल्या नाही. खरंच सचिन भाऊ तुमचं या ठिकाणी अभिनंदन करतो आणि तुम्हाला साथ देणाऱ्या संगीताताई आणि पाटील साहेबांचं देखील अभिनंदन करतो. विशाल भाऊ आहे, तुम्हा सर्वांचं अभिनंदन करतो. असं जर एकीचं बळ ही सर्वात मोठी ताकद असेल, असे जर तुम्ही सर्वांनी एकीनं जर काम केलं तर भविष्यात या पुणे जिल्ह्यामध्ये जी शिवसेनेची ताकद नाही, जी बीजेपीची ताकद नाही, जी काँग्रेसची ताकद नाही, जी कुठल्याही संघटनेची ताकद नाही, ती ताकद आपल्या संघटनेची राहिल्याशिवाय आणि झाल्याशिवाय राहणार नाही, ही शाश्वती मला या ठिकाणी आलेली आहे.
खऱ्या अर्थाने मी महाराष्ट्रातल्या कुठल्याही संघटनेशी स्पर्धा करत नाही. आपल्या संघटनेची स्पर्धा ही सर्वसामान्य माणसांची जी अडचण आहे, सर्वसामान्य महिलांची जी अडचण आहे, सर्वसामान्य कामगारांची जी अडचण आहे, त्या अडचणी सोडवण्यामध्ये आपली स्पर्धा आहे. विशेष म्हणजे राजकीय पक्षांचं जे संघटन आहे त्यांच्यापेक्षाही जास्त संघटन आपलं कसं झालं पाहिजे त्याच्यासाठी राजकीय पक्षाच्या संघटनाशी आपली स्पर्धा आहे. ज्या ज्या वेळेस राजकीय क्षेत्रातील लोक ठराविक गुंड सर्वसामान्य माणसाला त्रास देत असतील, सर्वसामान्य महिलेची कुठेतरी महिलेवरती अत्याचार करत असतील, त्या त्या वेळेस त्यांचा बंदोबस्त करण्यासाठी छावा संघटना ही उभी राहिली पाहिजे, छावा मराठा सेना ही उभी राहिली पाहिजे, हे सर्वप्रथम तुम्हाला या ठिकाणी सांगू इच्छितो. संघटना अनेक आहे, अनेक संघटना जन्माला येतात, ठराविक काळासाठी त्यांचा कालखंड असतो. काही संघटना 2 वर्ष चालतात, काही संघटना 5 वर्ष चालतात, काही संघटनेचं प्रमुख नेतृत्व जिवंत आहे तोपर्यंत चालतात, काही संघटना ते नेतृत्व गेल्यानंतर त्यांच्या नावावरतीच चालतात. परंतु संघटना जर खऱ्या अर्थाने आपल्याला जर चालवायची असेल तर प्रत्येक व्यक्तीनं हे एक कुटुंब समजलं पाहिजे. मी या ठिकाणी संस्थापक अध्यक्ष आहे, एक फॉर्मॅलिटी म्हणून मी तुमचा संस्थापक अध्यक्ष आहे, परंतु आपण कुटुंब म्हणून आपण जर सर्वजण एकत्र राहिलो, प्रत्येकाने एकमेकाच्या समस्या जर जाणून घेतल्या, कधी कधी चुकून कुणाचं पदाचा उल्लेख करायचा राहिला जातो, कधी कोणाला पद मागे पुढे दिलं जातं, कधी कोणाचा मेसेजवरती कोणाचं पद टाकलं जात नाही, कधी भाषणामध्ये कोणाचा पदाचा उल्लेख केला जात नाही, कधी कोणाच्या कामाचा उल्लेख केला जात नाही. अनेक अडचणी असतात. या सगळ्या अडचणी जर आपण सर्वांनी समजून घेतल्या तर खऱ्या अर्थाने आपण सर्वजण पुढे जायला फार वेळ लागणार नाही. सर्वात महत्त्वाचं म्हणजे गैरसमज. गैरसमज हा इतका मोठा शत्रू आहे, इतका मोठा शत्रू आहे की तो जर मनामध्ये करून घेतला तर ते चांगलं चांगलं शरीर पोखरून पोखरून त्या माणसाला न्यूनगंडाकडे घेऊन जातो. इतकी भयानक परिस्थिती गैरसमजाची असते. त्यामुळे मला वाटतं आपण आपल्या कुटुंबामध्ये, कुटुंबातील ज्यावेळेस आपले सर्व सदस्य असतात, आपले भाऊ बहीण असते, आई वडील असते, हे सर्व लोक असतात, त्यावेळेस आपल्याला जर त्यांची एखादी कृती जर पटली नाही तर आपण त्यांच्याशी भांडतो, हुज्जत घालतो, एक दिवस राग भरतो, 2 दिवस राग भरतो, परंतु आपण त्याच कुटुंबामध्ये आयुष्यभर राहतो आणि त्याच कुटुंब आपण त्याच कुटुंबामध्ये जे समज गैरसमज पुन्हा विसरून आपण पुन्हा गोविंदाने नांदत असतो. मला हीच गोष्ट तुम्हा सर्वांना सांगायची आहे. जसं आपण आपल्या कुटुंबामध्ये राहतो तसंच आपण जर आपले ही संघटना ही कुटुंब म्हणून समजलो आणि जर माझ्याबद्दल असेल किंवा इतर कुठल्याही पदाधिकाऱ्याबद्दल असेल कुठलाही समज गैरसमज जर झाला तर मला वाटतं तो समज गैरसमज हा हक्काने आपण त्या व्यक्तीशी भांडलं पाहिजे, हक्काने त्या व्यक्तीला बोललं पाहिजे, तो प्रश्न मार्गी लावला पाहिजे. म्हणून त्या व्यक्तीबद्दल चुकीची प्रतिमा त्या व्यक्तीची समाजामध्ये निर्माण होणार नाही याची काळजी आपण घेतली पाहिजे. संघटनेची महिमा कुठेही दूषित होणार नाही याची काळजी आपण घेतली पाहिजे. आणि विशेष म्हणजे हे कुटुंब सोडून कुठेतरी दूर जाण्याचा निर्णय सुद्धा आपण कधी घेतला नाही पाहिजे. याच्या आधी इतर अनेक संघटनांमध्ये, अनेक वेगवेगळ्या संघटनांमध्ये, वेगवेगळ्या पक्षांमध्ये सुद्धा कोणी काम केलेलं असेल, प्रत्येकाला वेगवेगळा अनुभव असेल. बाकीच्या ठिकाणचा अनुभव आणि इथला अनुभव तुम्हाला एका वर्षभरामध्येच कळेल. ताईंनी 20 वर्ष सामाजिक क्षेत्रामध्ये काम केलं, 2-4 संघटनांसोबत सुद्धा ताईंचं नाव जोडलं गेलं. ताईंनी अनेक वेगवेगळ्या प्रकारचे अनुभव देखील घेतलेले आहे. मी एकमेव असा संस्थापक अध्यक्ष आहे, आजचा दिवस अपवाद आहे की एवढ्या दिवस मी 4-4 तास वाट बघायचो, तुमचे सगळ्यांचे 2-2 4-4 तास पिंपरी चिंचवडला यायचो, भोसरीत यायचो, 2-2 तास वाट बघायचो. आज तुम्हाला वाट बघावी लागली. 5 तास तुम्ही सर्वांनी वाट बघितली. कशामुळं? याच गोष्टीमुळे ना. माझ्या जागी दुसरा कोणीही असता तर तुम्ही वाट बघितली असती का? नसती बघितली. काही लोकांना जर भेटायचं म्हणलं, नियुक्त्या द्यायचं म्हणते सांगतात, जेव्हा त्यांना वेळ असेल, घरी असतील तेव्हा ते सांगतात या आमच्या घरी या. त्यांचं जो ठिकाण असतं त्या ठिकाणी बोलत, तिथं बोलून सुद्धा तुम्हाला योग्य तो मान सन्मान भेटत नाही. योग्य ते जी अपेक्षा तुम्ही जो प्रश्न घेऊन जातात ते प्रश्न तिथं सोडवले जात नाही. परंतु मी मनात अशी फुंकट बांधलेली आहे की आपल्या माणसाकडे ज्याचा प्रश्न असेल त्याच्याकडे आपण स्वतः गेलं पाहिजे, आपण पोहोचलं पाहिजे. समोर त्याची परिस्थिती काय आहे, कोणाकडे आर्थिक अडचण असते, कोणाची कुटुंबातली कुठेतरी दुःखद परिस्थिती असते, कोणाच्या वेगवेगळ्या अडचणी, कोणाकडे पैसा खूप असतो पण वेळच नसतो, अशा अनेकांच्या वेगवेगळ्या अडचणी असतात. ह्या अडचणी खऱ्या अर्थाने आपण समजून घेतल्या पाहिजे आणि ते समजून घेण्याचं काम खऱ्या अर्थाने मी या ठिकाणी करतोय. एवढं सगळं करत असताना ज्या प्रदेशातली ज्या एरियाची जबाबदारी घेतली त्या एरियामध्ये खऱ्या अर्थाने आपलं सर्वप्रथम काम झालं पाहिजे. मी जरी संस्थापक अध्यक्ष असेल, महाराष्ट्र लेवलचं किंवा भविष्यात केंद्र लेवलचं जरी माझं काम झालं, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात जरी मी फिरत असलो तरी सर्वात महत्वाची गोष्ट सांगायची झाली तर माझी इगतपुरी तालुक्यामध्ये ताकद आहे, माझी नाशिक जिल्ह्यामध्ये ताकद आहे. इगतपुरी तालुक्यामध्ये मी एका दिवसात 50 शाखा ओपनिंग करणारा वयाच्या फक्त 20व्या वर्षी मी कार्यकर्ता आहे किंवा तुमच्या सर्वांचा मित्र आहे किंवा छावाचा सच्चा मावळा आहे. मी ते केलेलं आहे. 18 दिवसात 30 मिटिंग आम्ही गावोगावी जाऊन घेतलेलं आहे. आमची घोटीची कृषी उत्पन्न बाजार समिती जी इतिहासामध्ये कधीच बंद नव्हती राहिली, ती 4.5 दिवस मी शेतकऱ्यांचा पिकाला हमीभाव मिळावा म्हणून मी बंद ठेवली होती. इथं 10-20 रुपये टोमॅटोचे वांग्याचे कॅरेट जात होते, ते कॅरेट 5व्या दिवशी 1000 रुपयाला गेलेले होते. अक्षरशः व्यापारी जे उमरटपणे शेतकऱ्यांशी बोलत होते तेच व्यापारी त्यांच्या शेतावर जाऊन 1000 रुपये जाळीनं कॅरेटनं ते माल उचलायला तयार झालेले. असं आंदोलन मी स्वतः केलेलं आहे.
देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना पंढरपूरला त्यांना पूजा करू द्यायची नाही, त्यावेळेस जे आंदोलन पुकारलं होतं त्या आंदोलनासाठी आम्ही खूप मेहनत घेतलेली आहे. त्याच्यातला मेन जे टीम होती त्याच्यातला मी माणूस आहे. आम्ही आठवलं म्हणून तुम्हाला नॉर्मली किस्सा सांगतो. आम्ही घोषणा केली की मराठा समाजाला आरक्षण मिळत नाही तोपर्यंत आम्ही देवेंद्र फडणवीसांना पंढरपूरची महापूजा करू देणार नाही. आता आपल्या सर्वांना माहिती त्या वर्षी देवेंद्र फडणवीस इथं आले नव्हते. नंतर पण अनेक लोकांनी सुद्धा त्याच्यात म्हणजे हस्तक्षेप केला होता किंवा इंटरफेअर करून किंवा त्याच्यात सामील झाले होते, सहभागी झाले होते. त्याच्यामुळे तुम्हाला सर्वांना ती गोष्ट माहिती आहे. पण आम्ही त्यावेळेस पुकारलं, देवेंद्र फडणवीस त्यावेळेस गृहमंत्री देखील होते आणि मुख्यमंत्री देखील होते. त्या दिवशी मी आमच्याकडे त्र्यंबकेश्वरला हरिहर किल्ला आहे, त्या हरिहर किल्ल्यावरती जर गेलं तर मोबाईलला रेंज सुद्धा राहत नाही. त्याच्या आदल्या दिवशी म्हणजे पंढरपूरला जायच्या एक दिवस अगोदर मी त्या हरिहर किल्ल्याची मोहीम घेतलेली होती. महाराष्ट्रातल्या अनेक दुर्ग संवर्धन, गड किल्ले संवर्धन करणाऱ्या संस्था तिथं आलेल्या होत्या. जवळपास आपल्या संघटनेचं नाव तेव्हा छावा प्रतिष्ठान होतं. या छावा प्रतिष्ठानचं देखील महाराष्ट्रापासून भरातून 4-5 हजार त्या ठिकाणी शिवप्रेमी आलेले होते. आणि मी त्या किल्ल्यावरती देवेंद्र फडणवीसांनी नाशिकच्या SP ला सांगितलं, बाकीच्या लोकांचं मला माहिती नाही पण सुनील भोर हा नाशिक जिल्ह्याच्या बाहेर आलाच नाही पाहिजे, तुम्ही त्याला तिथंच नजरकैदेत ठेवा. इतकी दहशत माझी त्या ठिकाणी निर्माण केली का तर मी ते आंदोलन केलेलं होतं. आमच्याकडे 3-3 4-4 पोलीस स्टेशनच्या PI त्या किल्ल्याच्या पायथ्याशी. फोन तर माझा लागत नाही, येईल त्याला सांगायचे, येईल त्याला भेटायचे. सगळे तिथं पायथ्याला आमचं घोटी पोलीस स्टेशन असेल, मुंबई नाका पोलीस स्टेशन असेल, सातपूर पोलीस स्टेशन असेल आणि त्र्यंबकेश्वर पोलीस स्टेशन, चारही पोलीस स्टेशन, चारही गाड्या तिथे किल्ल्याच्या पायथ्याशी चारी बाजूला आणि PI सुद्धा. इतकी दहशत जर तयार करायची असेल तर मित्रांनो तुम्हा सर्वांना स्वतः ग्राउंड लेवलला काम करावं लागलं, आंदोलन करावं लागलं. देशामध्ये 6 दिवस इंटरनेट सेवा कधीच बंद राहिली नव्हती, कोणत्याच सामाजिक आंदोलनामध्ये बंद राहिली नव्हती. ज्यावेळेस आमच्याकडे तळेगावमध्ये आम्ही ज्यावेळेस इगतपुरी, त्र्यंबकेश्वर आणि नाशिक या 3 तालुक्यांमध्ये आंदोलन केलं, इगतपुरी तालुक्यामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात ते आंदोलन तापलं गेलं. सरकारला ते आंदोलन कंट्रोलच करता येत नव्हतं. 6 दिवस सरकारला इंटरनेट सेवा बंद करावी लागली होती आणि त्या सर्वपक्षीय आंदोलनाचं नेतृत्व माझ्याकडे होतं. विचार करा, माझ्यावरती गुन्हा तर दाखल झाला नाही, पण आंदोलन कसं केलं असेल? ज्यावेळेस तुम्ही संघटनेमध्ये काम करत असाल, ज्यावेळेस तुम्ही एखाद्या आंदोलनाचं नेतृत्व करत असाल, त्यावेळेस तुम्ही स्वतःला पूर्णपणे झोकून दिलं पाहिजे आणि ते जर केलं तरच तुम्ही खऱ्या अर्थाने सर्वजण भविष्यामध्ये सक्सेस व्हाल. खऱ्या अर्थाने संघटनेच्या माध्यमातून देखील आपण अनेक ज्या काही गोष्टी आहेत त्या आपण उभ्या करू शकतो, अनेक ज्या काही गोष्टी आहेत त्या आपण करू शकतो. परंतु प्रत्येकाने जर फक्त संघटनेचं पद घ्यायचं म्हणून घेऊ नका, संघटनेत सहभागी व्हायचं म्हणून होऊ नका.
संघटनेत खऱ्या अर्थाने तुम्ही जर मनापासून काम केलं तर माझं तर करिअर आहेच आहे, पण माझ्यासोबत तुम्हा सर्वांचं करिअर आहे, प्रत्येकाचं करिअर आहे. आपापल्या एरियात ग्राउंड लेवलला प्रत्येकाने काम करा, आपापल्या परिसरात प्रत्येकाने शाखा लावली पाहिजे. कमीत कमी प्रत्येक महिन्याला प्रत्येक महिलेने किंवा प्रत्येक पुरुषाने दोन दोन माणसं जरी जोडली तरी खूप झाले. वर्षभरामध्ये तुम्ही किती माणसं जोडणार? 12 12 दुणे 24, 24 महिला आणि 24 माणसं तुम्ही जोडणार, पण त्या सुद्धा पुढे दोन दोन त्यांना जोडायला सांगितलं तर खूप मोठं विराट वृक्ष संघटनेचं तयार व्हायला वेळ लागणार नाही. संघटनेला खूप चांगला स्कोप आहे. तुम्हाला तुमच्या माहिती करता सांगतो, आपल्यामध्ये इतकी धमक आहे की जिल्ह्याचा कलेक्टर असेल किंवा एखादा मंत्री असेल तर तो सुद्धा ज्यावेळेस एखाद्या सर्वसामान्य माणसावर अन्याय अत्याचार करत असेल किंवा संघटनेच्या विरोधात आडवा येईल, त्याला सुद्धा आडवं करण्याची ताकद ही आपल्यामध्ये आहे. त्यासाठी मी स्वतः पुढाकार घेईल, कलेक्टरला सुद्धा नांगड्या करून मारायची ताकद आपल्यामध्ये आहे तुम्हाला या ठिकाणी सांगतो. आपण बोलून दाखवत नाही, आपण करून दाखवतो. आणि असे अनेक आंदोलन, अनेक गोष्टी आपण केलेल्या आहेत. उगाच वयाच्या 28व्या वर्षी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पोहोचलो नाही, त्याच्यासाठी खूप कष्ट घेतलेलं आहे, खूप झिजलेलं आहे. आणि मला वाटतं आपण सर्वांनी ते केलेलं पाहिजे, केलं पाहिजे. तुम्ही फक्त मी आल्यानंतर हे करण्यापेक्षा माझ्या विरहित जर तुम्ही चांगल्या पद्धतीने जर काम केलं, अनेक वेगवेगळे विषय आहे, टोलनाके असेल, रस्त्यांचे प्रश्न असेल, महानगरपालिकेचे अनेक प्रश्न असतात, पार्किंगचा प्रश्न असतो, वेगवेगळे प्रश्न असतात. या सगळ्या प्रश्नांवरती जर तुम्ही सर्वांनी मिळून आवाज उठवला, पोलीस स्टेशनचा असेल, पोलीस स्टेशनचे सुद्धा अनेक प्रश्न असतात, या प्रश्नांना आपण वाचा फोडली पाहिजे. मला वाटतं आपल्यात काय अनुभवी लोक सुद्धा आहे, संगीताताई आहे, सचिन भाऊ आहे, पाटील साहेब आहे, विशाल भाऊ आहे, असे अनेक लोक आहे ज्यांना अनुभव आहे. आता हिराभाऊ पाटील आले, त्यांनाही अनुभव आहे. असे अनेक लोक आहे की अनुभव आहे. आणि तुम्ही सर्व याच्या आधी मला वाटतं बरेच लोक अखिल भारतीय छावा संघटनेत होते, म्हणजे थोडेफार विचारही मिळते जुळते आहे, तिथलाही अनुभव आहे, पण तिथल्या कामात आणि इथल्या कामात जमीन आसमानचा फरक आहे. कारण मी इथे कंटिन्युअसली अवेलेबल होतो, यांना माहिती महिन्याभरात माझे 4-5 चक्कर होऊन जातात पुण्यामध्ये सुद्धा. मी प्रत्येक व्यक्तीच्या कॉन्टॅक्टमध्ये असतो आणि ह्याच गोष्टी आपल्याला भविष्यामध्ये करायच्या आहेत. आणि आपलं काम चांगलं आहे, कुठंतरी चांगलं काम असेल, राहुल भाऊ सारखे मित्र देखील या ठिकाणी आपल्याकडे आले. राहुल भाऊ सुद्धा खूप ऍक्टिव्ह असा कार्यकर्ता पदाधिकारी आहे. जर मी म्हणतो राहुल भाऊ तुम्हाला जर योग्य व्यासपीठ मिळालं असतं ना, अजून खूप पुढे गेले असते तुम्ही. तुमचं काम मी स्वतः बघितलेलं आहे. ह्या गोष्टी आपण केल्या पाहिजे. मला वाटतं ग्रुपने जर केल्या, आता चांगला ग्रुप पुण्यामध्ये निर्माण झालेला आहे, आपण सर्वांनी जर ग्रुपने खऱ्या अर्थाने जर हे काम केलं तर भविष्यात आपण खूप काही करू शकतो, खूप काही. आणि ती करायची दानत प्रत्येकामध्ये असली पाहिजे. इथं बसलेल्यापैकी 100% लोक व्हॉट्सअप वापरतात, प्रत्येक जण व्हॉट्सअप वापरतो. प्रत्येकानं व्हॉट्सअपवरती आपल्या नंबरच्या खाली आपलं संघटनेचं पद हे टाकायला पाहिजे. कोणी कोणी पद टाकलंय?
कोणी टाकलंय? आता ज्यांना नवीन भेटलं त्यांचं सोडा, ज्यांचं जुने आहे त्यांनी तरी टाकलंय का? ते टाकायची जबाबदारी आपली. तुम्ही ते पद टाका. त्यावेळेस कुठेतरी तुमचा त्या व्हॉट्सअपवरती कुठलाही व्यक्ती, कुठलीही महिला ज्यावेळेस तुमचं ते व्हॉट्सअप चेक करेल, पहिले तुमचं पद समोर येणार आहे. ते केलं पाहिजे. अनेकांक कोणाकडे स्कूटी असेल, कोणाकडे टू व्हीलर असेल, कोणाकडे फोर व्हीलर असेल, गाड्या आहे ना. किती जणांनी आपल्या गाडीवर नाव टाकलंय? किती जणांनी टाकलं? किती जणांनी गाडीवर पद टाकलं? मला सांगा ना. ह्या गोष्टी केल्या पाहिजे. अनेक लोक काय करतात, छावा संघटने जास्तीत जास्त लोक प्रवेश करणारे कोणते माहिती का? टोल नाक्यांना सूट भेटली म्हणून. असं नका करू. तर टोल नाका असतो 100 रुपयाचा, एका टोल नाका 100 रुपये घेतात फार तर. आता फास्टॅगला 100 रुपये ना. हा, सांगायचं तात्पर्य असं नाही, फाडायचं नाही. जो टोल नाका आपल्या संघटनेच्या कार्यकर्त्यांकडून टोल वसुली करील, पहिलं तुम्ही सचिव आहे, तुम्ही आणि ताई पण आहे आता सगळ्यात, त्या पण आहेत, तुम्ही सगळ्यांनी महाराष्ट्रात किती टोल नाके, महाराष्ट्र सरकारचे, राज्य सरकारचे आणि केंद्र सरकारचे, या टोल नाक्यांचा भाऊ पहिला तुम्ही आराखडा तयार करा, मॅप काढा, सगळ्या टोल नाक्यांचा हे करा, सगळ्या टोल नाक्यांवर एकदा एक गाडी करा, त्या गाडी सगळे फिरा, कोणत्या टोल नाक्यावर आपल्या संघटनेकडून टोल घेतात हे बघा, आणि मग आपण त्या टोल नाक्याच्या मागे लावू. काहीतरी त्यांचा काळं पितळ वाट आपल्याला उघडं करावंच लागेल, ते करू. आणि तसंही करून जर त्यांनी नाही ऐकलं, शेवटी टोल फोडून टाकू. पण सर्वसामान्य घरातले आपण लोक आहे, मोठ्या लोकांना काही केलं त्यांनी भ्रष्टाचार केला तरी त्यांना सूट, ते उपमुख्यमंत्री होतील, अजून काय होतील. आपल्यासारखं आहे का? सर्वात म्हणजे आपण स्वतःचं रक्षण करायला शिकलं पाहिजे. आपल्याला ज्यावेळेस टोल सोडला ना, त्यावेळेस आपल्या कुठल्या तरी कार्यकर्त्याचा त्या टोल नाक्यावर मॅटर झाला तर तुमचं नाव सांगितल्यानंतर तो मॅटर सॉल्व्ह होणार आहे. आपलं समजा पोलीस स्टेशन आहे, समजा त्या पोलीस स्टेशनला तुम्हाला ओळखलं पाहिजे नावानिशी, तिथं ओळखलंच पाहिजे. जे पोलीस स्टेशन आहे त्या पोलीस स्टेशनला तुम्हाला नावानिशी ओळखलं पाहिजे. प्रत्येकाने आपापल्या एरियातलं पोलीस स्टेशन ही कामाची पद्धत कोणताही नेता सांगत नाही, संघटनेचा नाही, पक्षाचा नाही, मी तुम्हाला सांगतोय. अतिशय महत्वाची गोष्ट आहे, जे पोलीस स्टेशन तुमच्या एरियातलं आहे त्या पोलीस स्टेशनमध्ये त्या पोलीस स्टेशनचा PI bit असतात त्यांचे ठरलेले, आपले जसं गाव असतात तसं त्यांचे बीटा असतात ठरलेले, त्या बीटाला कोणते हवालदार आहे यांच्या सगळ्यांचे कॉन्टॅक्ट नंबर, यांच्याशी ओळख तुमची असली पाहिजे. ओळख नसेल उद्यापासून कामाला लागा, पोलीस स्टेशनला जायचं, PI ला गुच्छ देऊन सत्कार करा, मी अशा अशा संघटनेचे अशा अशी पदाधिकारी आहे, छावा संघटनेची, छावा मराठा सेनेची. आता छावा संघटनेचे 2-4 प्रकार झाले, त्याच्यामुळे छावा मराठा सेना प्रॉपर सांगा. तर आपल्या संघटनेचं नाव अतिशय निर्मळ नाव आहे. काही संघटनांमध्ये काही लोकांमुळे काही संघटनेचे नाव सुद्धा खराब झालेलं आहे. आपल्याला त्या विषयाकडे जायचं नाहीये. आपण सर्वजण चळवळीत काम करणारे लोक, आपल्याला कोणाला टीका टिप्पणी देखील करायची नाही, पण आपल्याला आपला रस्ता हा पूर्णपणे सरळ मार्गाने गेला पाहिजे. तुमच्या पोलीस स्टेशनला ते गेल्यानंतर तुमच्या गावातील, तुमच्या पंचक्रोशीतील, तुमच्या पोलीस स्टेशनच्या हद्दीतील जेव्हा एखादा मॅटर घडतो त्यावेळेस तो पोलीस अधिकारी स्वतः तुम्हाला फोन करणार की ताई या तुम्ही मिटवा. तुमच्या एरियातले आमदार असेल, खासदार असेल, नगरसेवक असेल, जिल्हा परिषद सदस्य असेल, पंचायत समिती सदस्य असेल, ह्या लोकांची तुम्ही ओळख तयार करा, तुम्ही ते सांगा, त्यांना भेटा, त्यांच्याशी त्यांनी तुम्हाला ओळखलं पाहिजे. नाही तर तुम्ही इलेक्शन काळात म्हणतात आमच्याकडे येतील, अहो ते तुम्हाला ओळखतीच नाही, ते तुमच्याकडे येतील कसे? पहिले तुम्ही त्यांच्याकडे जा, कामं घेऊन जा, त्यांनी कोण भ्रष्टाचार केलाय का त्याच्या विरोधात देखील आवाज उठवा. या सगळ्या गोष्टी तुम्हाला कराव्या लागतील हे तुम्हाला सांगतो, कारण सचिन भाऊनी मला एक शब्द दिला होता सर्वात पहिले, पाटील साहेबांनी आणि सचिन भाऊनी दिला होता की बाबा आम्ही पुण्यामध्ये असं करून दाखवू ना आपल्या छावाचं की तुम्ही बघतच राहसाल, इतर संघटनांची आपली कुठलीही तुलना होणार नाही. मला वाटतं भाऊंनी खऱ्या अर्थाने मनापासून ती मेहनत घेतली, ताईंना कन्व्हिन्स केलं, अनेक लोकांना तयार केलं. आता संघटनेचं चांगलं वटवृक्ष या ठिकाणी पुणे जिल्ह्यात तयार झाले, चांगल्या पद्धतीनं हे वटवृक्ष तयार झाले. या फक्त आता आपल्या सगळ्यांना जोपासायचंय, सगळ्यांना जोपासायचंय. विशेष म्हणजे कोणाच्याही मनात कुणाही बद्दल काही गैरसमज झाला डायरेक्ट मला कॉल करा, मला सांगा, इतर कोणालाही सांगा, तुमच्या जवळचे जे असतील, परंतु ते गैरसमज समोरासमोर क्लिअर करा. आपलं हे कुटुंब आहे आणि ह्या कुटुंब म्हणजे वटवृक्ष आहे आणि वटवृक्षाची आपल्याला एकही फांदी छाटू द्यायची नाही, याची काळजी आपण सर्वांनी घेतली पाहिजे. तेव्हा आपण महाराष्ट्रावरती खऱ्या अर्थाने राज्य करू. तुम्ही ज्या परिसरामध्ये राहता, ज्या विधानसभा क्षेत्रामध्ये, लोकसभा क्षेत्रामध्ये राहतात, तिथं तुमची ताकद दिसली पाहिजे. आमदाराला सुद्धा वाटलं पाहिजे, अरे या संघटनेचा मला जर पाठिंबा भेटला ना तरच मी आमदार होऊ शकतो, एवढी ताकद तुम्हाला तयार करावं लागेल. हे भविष्यात आपल्याला करायचंय, खूप मेहनत करावी लागणार आहे. सर्वात प्रथम तुम्हाला सगळ्यांना अभ्यास करावा लागेल, खोल अभ्यास करा. तुमची पुणे महानगरपालिका आहे, पुणे महानगरपालिकेमध्ये एकूण किती नगरसेवक इथं बसलेले एकालाही सांगता येणार नाही. त्याचा अभ्यास करा, किती प्रभाग आहे, एका प्रभागामध्ये 3 नगरसेवक असतात, हे सगळं करा. पुणे जिल्ह्यात किती गाव आहेत, पुणे जिल्ह्यात किती तालुके आहेत, किती शहर आहे, किती MIDC आहे, या सगळ्या गोष्टींचा अभ्यास झाला पाहिजे. MIDC चे कामगार आयुक्त कोण आहे, कामगार आघाडीचे जिल्हा अध्यक्ष, कामगार आयुक्त कोण आहे, कामगार आयुक्तांशी ओळख करा. अशा अनेक गोष्टी आहे. आणि असं काही नाही तुमचं वजन वाढवा, तिथं जाऊन PI गेले तर PI ला सांगायचं मी अशा अशा आहे, आमच्या संस्थेमध्ये बोला बोला, मी 2 मिनिटं बोलतो ना, काय अडचण आहे तुम्हाला, तुमचं वजन वाढणार आहे. या सगळ्या गोष्टी प्रॉपर तुम्ही करा. आता वेळ खूप झालेला आहे, मी जास्त काही खोलवरती सांगणार नाही. मी पूर्णपणे मार्गदर्शन का करतो माहिती का, तुम्ही जो विश्वास या संघटनेवरती, माझ्यावरती आणि व्यासपीठावर बसलेल्या सर्वच लोकांवरती जो टाकलाय, ह्या विश्वासाला कुठेही भविष्यामध्ये तडा जाणार नाही. तुम्हाला महाराष्ट्रातला किती मोठा गुंडा असो, किती मोठा नेता असो, किती मोठा अधिकारी असो, तो जर नडला तर त्याचा बंदोबस्त करायची ताकद ही आपल्या संघटनेमध्ये आहे, वैयक्तिक माझ्या स्वतःमध्ये आहे. आपण ती करू. आम्हाला माहिती आहे आमचं नेटवर्क काय आहे महाराष्ट्रामध्ये, आपले किती चांगले चांगले लोक आहेत. अचानक काल नियोजन झाल्यामुळे काही प्रदेश कार्यकारिणीतील लोक आले नाही, परंतु आपण ज्यावेळेस एखादी सहज म्हणून एखादी ट्रिप काढायची, ठिकठिकाणी जिथं चांगले पदाधिकारी आहे त्यांच्याकडे जाऊन तिथं अभ्यास करायचा की हे माणसं काम कसे करतात, त्यांची कामाची पद्धत कशी आहे, हे सगळं बघायचं. हे केल्याशिवाय काही होणार नाही. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुमच्या सर्वांना पदं भेटले, किमान प्रत्येकाने एक एक बॅनर तरी लावला पाहिजे. वाटलंच तर सर्वांनी एकत्रित मिळून कॉन्ट्री काढून जरी बॅनर लावला तरी ते चांगलं. सर्वात महत्त्वाचं म्हणजे जाहिरात आहे, सोशल मीडिया आहे. प्रत्येकाने एकमेकाचं फेसबुक अकाउंट कोणतं आहे, एकमेकाचं इंस्टाग्राम अकाउंट कोणतं आहे, एकमेकाचं ट्विटर अकाउंट कोणतं आहे, हे अकाउंट शोधा, एकमेकांना फॉलो करा, सगळ्यांना त्याच्यावरती लाईक करा, कमेंट करा. त्यासाठी काही पैसे द्यावं लागत नाही. तुमचा ती ताकद दिसणार आहे. समजा इथं बसलेले वाल्मिक पाटील आहे किंवा महानंदा मॅडम आहे, समजा थोडक्यात यांनी फेसबुकवरती एखादी पोस्ट टाकली, त्या पोस्टला आता बाहेरच्यांचं सोडून द्या, पण इथं आपण जवळपास मला वाटतं 60-70 लोक आहे. 60-70 लोकांनी प्रत्येकाने लाईक केली तरी 70 लाईक त्यांच्या होतात, प्रत्येकाने एक कमेंट केली तर 70 कमेंट होतात. ह्या गोष्टी आपल्याला प्रॉपर करावं लागणार, त्या करा. हे सगळं बघितल्यानंतर, ते सगळं पाहिल्यानंतर त्यावेळेस त्यांचं सुद्धा नाव होणार आहे. आणि जशी मी त्यांना कमेंट केली त्याची परत फेड उद्या मला पण कमेंट करणार आहे. ह्या गोष्टी करा. सोशल मीडिया सुद्धा आपण अग्रेसर राहिलं पाहिजे, ग्राउंड लेवलला आपण अग्रेसर राहिलं पाहिजे. आणि चांगले चांगले लोक आहेत, या सगळ्या लोकांचं चांगल्यापैकी वजन आहे, अनेक वेगवेगळे विषय असतात, ते मार्गी लागले पाहिजे. जोपर्यंत तुमची चांगल्या पद्धतीने जाहिरात होणार नाही, आपल्या सगळ्यांची चांगल्या पद्धतीने जाहिरात होणार नाही, तोपर्यंत तुम्हाला झोपावंच लागणार आहे. जोपर्यंत चांगली जाहिरात होत नाही तोपर्यंत तुम्हाला चांगल्या पद्धतीने ज्यावेळेस तुमची जाहिरात होईल त्यावेळेस तुमच्या पंचक्रोशीतली लोक तुमच्याकडे ते कामं घेऊन येणार आहे. ताईंनी चाकणमध्ये नाव केलं, चाकणमध्ये लोक महिला त्यांच्याकडे कामं घेऊन येतात. ताईंचं ऑफिस या ठिकाणी आहे, ताईंनी आपल्या संघटनेचे ऑफिस देखील ओपन केलं, आता सचिन भाऊ देखील ऑफिस ओपन करताय. ऑफिसच्या माध्यमातून आता प्रत्येक जण ऑफिस ओपन करू शकत नाही, पण तुम्ही ऑफिसमध्ये जाऊन तर बसू शकता ना. सचिन भाऊ 24 तास त्यांच्या ऑफिसमध्ये बसलेले राहत नाही, ताई 24 तास त्यांच्या ऑफिसमध्ये बसलेले राहत नाही. आपण त्या ठिकाणी ऑफिसमध्ये जाऊन बसलं पाहिजे, कामाची पद्धत शिकली पाहिजे, तिथं काम आले ते सॉल्व्ह केले पाहिजे. त्यांनाही तुमचा हातभार लागेल, तुम्हालाही त्यांचा हातभार लागेल. आपण सगळेजण चांगल्या पद्धतीने बळकट होऊ, साम दाम दंडभेद सगळं वापरू, तन मन धनाने ताकद लावू आणि सर्व बाजूंनी आपण स्ट्रॉंग होऊ. प्रत्येक बाबतीत आपण स्ट्रॉंग होऊ. प्रत्येकाला वाटतं मी पुढे जावं, सुधारावं, या सगळ्या गोष्टी आपण भविष्यामध्ये करणार आहे. म्हणून मी सर्वांना शेवटचा एकच संदेश देणार आहे की आपण सर्वजण या ठिकाणी पदं घेऊन गेल्यानंतर आपापल्या परिसरामध्ये जाल आणि प्रत्येक जण वेगवेगळ्या माणसं जोडाल, प्रत्येक आपापल्या एरियातलं जे जे काम असेल ते सर्व काम कराल. माहिती अधिकार आपापल्या पद्धतीने माहिती अधिकारी टाकून माहिती घेऊन ते ते विषय मार्गी लावाल. सचिन भाऊ असेल, विलास पाटील साहेब असेल, संगीताताई असेल, विशाल भाऊ असेल, आता सर्वांचे नावं घेऊ शकत नाही, सर्वांचे तुमचे वरिष्ठ आहे, मी देखील असेल, या सर्वांची मदत घ्या आणि सर्वजण प्रामाणिकपणे संघटनेचं काम करा. तुम्हाला भविष्यामध्ये कुठलीही अडचण येणार नाही मी असताना आणि तुमच्या विश्वासाला कधीही तडा लावून देणार नाही आणि तुम्हा सर्वांची साथ शेवटपर्यंत कधीच सोडणार नाही ही शपथ या ठिकाणी घेतो आणि थांबतो. धन्यवाद. जय शिवराय, जय छावा.